हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज परत एकदा पुन्हा नव्याने सुरुवात करत आहे. अनेक समस्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये, तर श्री स्वामी समर्थांचे कोणते उपाय आहेत ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये लाभदायक ठरणार आहेत. आपल्याला अनेक वेळा असं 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 असतं की अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, निगेटिव्हिटी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून राहत असते. काही काही वेळा तर असं वाटतं की अडचणींचं लवकर निरसनसुद्धा होत नाही, म्हणजेच अडचणींवर आपण मात पण करू शकत नाही. कधी कधी संकटं खूप ओढवली जातात. अशा वेळी आपण खूप सकारात्मक व्हावं, म्हणजेच पॉझिटिव्ह राहावं. नामस्मरणाची जी शक्ती असते ना ती अनुभवायची, म्हणजेच नामस्मरण कंटिन्यू आपण नामस्मरण करत राहायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काही वेळा असं होतं की भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता ही नेहमी आपल्याजवळ असं चिटकून असल्यामुळे आपलं मन खूप खचतं आणि अडचणींवर आपल्याला लवकर उपाय मिळत नाहीत, काही नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. तर त्याच्या त्याच्यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ नावाचा हा जप, ही सेवा आपण केल्याने आपल्याला खूप लाभ मिळणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये. प्रत्येक सेवेकऱ्याला हा अनुभव आलेला असतो. तर आपल्याला अशा खूप अडचणी असतील, अनेक उपाय अनेक उपाय आपण करून थकले असतील किंवा आपल्याला खूप त्रास होत असेल, मानसिक त्रास, आर्थिक, शारीरिक सगळ्या व्याधी आपल्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला उपाय करायचा असेल तर तुम्ही श्रीसूक्त पठण करायचं आहे. दररोज घरामध्ये श्रीसूक्त पठण केलं तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहणार नाही, म्हणजेच कधी कमी पडणार नाही आपल्या घरामध्ये. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचं एक नाणं आपल्याला मुख्य प्रवेशद्वार जो आपला मुख्य दरवाजा असतो त्याच्यावर बांधलं बांधायचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि पैशाची आवक म्हणजेच आपली धनाची वाढ होणार आहे. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला दूध पण पाण्याबरोबर दूध पण टाकायचं आहे. असं केल्याने आपल्याला धनलाभ पण होतो. नोकरी व्यवसायात जर आपल्याला अडचणी येत असतील तर श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बराच वेळेचा आपल्याला सारख्या कराव्या लागत असतील, खूप त्रासदायक असेल, यातना खूप होत असतील, तर अशा वेळी आपल्याला नवनाथ ग्रंथांचा नवनाथ ग्रंथामधला आपल्याला तिसरा अध्याय आणि गुरुचरित्रातील आपल्याला चौदावा अध्याय हा रोज आपल्याला रोज दोन वेळा तरी वाचायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असेल तर त्या घरातील सर्व कुटुंब सर्व सगळे कुटुंब केवळ त्याच्यामुळेच तरून जातात. ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास हे कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागतात. कारण की तुमच्या घरामध्ये एक जरी एक जरी असा व्यक्ती असेल तो कंटिन्यू नामस्मरण करत असेल, भक्ती असेल देवावर, त्याची भक्ती तेवढी असेल, श्रद्धा तेवढी असेल ना, तर त्याच्या एका नामस्मरण त्या एका व्यक्तीच्या नामस्मरणामुळे, त्याच्या भक्तीमुळे तुमचं सर्व कुटुंब हे सुखी असतं. कोणतीही संकटं येत नाहीत त्याच्यावर. त्याच्यावर आलेली स आलेली सर्व संकटे असतात ना, ती संकटे सर्व म्हणजे त्या व्यक्तीवर जी संकटं वगैरे आलेली असतात ती व्यक्ती सगळी संकटाच्या भक्तीने त्याच्या नामस्मरणाने ती ताकद असते ना, त्याच्यामुळे सर्व संकटही तरून जातात. ती आणि ती जर व्यक्ती गेली, मरण पावली किंवा काही झालं, ती व्यक्ती गेली की तो त्या घराला वास्तुदोष चालू होतो किंवा इतर अडचणींमुळे जे त्रास होतात ना ते खूप वाढतात. आणि त्यांच्या जे कुटुंब असतं, जे बाकीचे त्यांची भावंडं, मुलं, कोणती व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या पाठीमागं जो जे कुटुंब, जे त्यांचे भावंडं, मुलं कोण असतील, बायको, मुलं, मुली, आई वडील किंवा आई वडील गेले असतील त्याच्यानंतर त्यांची मुलं, सुना वगैरे अशांना ह्या संकटांना सामोरं जावं लागतं. कुटुंबांना सतत सारखं सारखं म्हणजे सारखं स सामोरं जावं लागतं. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा किंवा तारक मंत्र हा नियमित बोलावा किंवा रेकॉर्डिंग आपल्याला सुरूच म्हणजे सुरू नाही का सुरूच ठेवायचं आहे. आजकाल मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामुळे तारक मंत्र तुम्हाला गुगलवर अवेलेबल, यूट्यूबला अवेलेबल होतील, त्यामुळे तुम्ही ते लावायचं आहे आणि सतत त्याचं पठण वगैरे करायचं आहे. तुम्हाला नामस्मरण स्वयंपाक करतेवेळी जरी आपण त्याचा फक्त उच्चार जरी केला किंवा सतत आपण नामस्मरण जरी केलं ना तरी चालतं. मनन चिंतन याला खूप फार महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही फक्त काम करत असता, काहीही करत असाल आणि तुमच्या मनामध्ये जर फक्त कामावेळीसुद्धा सतत नामस्मरण करायचं असेल किंवा चालू असेल ना, मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच ते मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यान धारणा मनचिंतन याला फार महत्त्व आहे. तर शांत झोप लागण्यासाठी आपल्याला अनेक वेळा कामाचा तणाव आपल्याला वाढलेला असतो, खूप कामाचं प्रेशर असतं आपल्यावर आणि काही तर अडचणींमुळे सुद्धा आपल्याला रात्रीची शांत झोप लागत नाही. कधी कधी असं वाटतं की बाबा आपल्याला इथे आता पैसे कमी पडणार आहेत किंवा अशा गोष्टी आहेत, आपले शारीरिक जे त्रास आहेत त्याच्यामुळे पण आपल्याला झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेची किंवा श्री स्वामी समर्थांचे ना नामस्मरण करायचे. यासोबतच आपल्याला याच्याबरोबरच आपल्याला एक ज्ञानेश्वरी ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा वेळी सोळा ओळी ज्या आहेत त्या वाचायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला नाही का शांत झोप लागणार आहे. तर ह्या अशा छोटे छोटे उपाय आहेत, त्याच्यातलं सर्वात मोठं म्हणजे नामस्मरण, मनन चिंतन खरंच खूप छान आहे. ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या उपायांचा जरी आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही थोडा थोडा उपयोग जर केला ना तर आपलं आयुष्य खूप सुखकारक होईल, खूप चांगलं होईल. आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे नक्की शेअर करा. कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.